भव्य दिव्य ओपनचं मैदान गट्टेवाडीकरांचं आणि या मैदानातील गट क्रमांक एक सुटला. मित्रांनो, या गट क्रमांक एकमध्ये एकच गाडी आपल्याला पाहताना दिसली, ते म्हणजे द्वारलेचा हरण्या सहाशे बावीस आणि त्याचसोबत पाहिला मानगतचं वादळ. मित्रांनो, नक्कीच आज भव्य दिवस मैदान पार पडतं आहे, पण या मैदानात कमीच गाड्या आहेत, त्यामुळे गटाला आपल्याला प्रत्येक गटात एकच गाडी पाहताना दिसू शकते, कारण टॉपच्या नंदी आहेत आणि त्यामुळेच टॉपच्या नंदींमध्ये सर्वच लपून छपून पळतील. नक्कीच पण सेमीला डोळ्याच पारणं फेडणाऱ्या लढती आपल्याला पाहताना दिसतील. गट क्रमांक एकचा निकाल आहे. निकाल निकाल आणि निकाल. गट क्रमांक एकचा निकाल. तास क्रमांक दोनवरून धावलेली गाडी द्वारलेचा हरण्या सातशे बावीस आणि मानगरच्या वादळची गाडी. मित्रांनो, नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागली. या दोन्ही या दोन्ही जोडी नंदींना, हरण्या आणि वादळला, तसेच सनी ड्रायव्हर उरळीकर यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय, ही गाडी आज गोलाला दिसेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग, भेटू पुन्हा एकदा करून अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.